या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. जागृत दत्त मंदिर भद्रावती पेठ सोलापूर इथं दत्त जयंती उत्सव सोहळा. भद्रावती पेठ येथील जागृत दत्त मंदिरात यंदाही श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता प्रमुख सोहळ्याची सुरुवात होणार आहे. सोमवार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी सात ते नऊ या वेळेत श्री गुरुचरित्र पारायण आयोजित करण्यात आलंय. पारायणासाठी इच्छुकांनी मंदिर प्रमुखांकडे नाव नोंदवावं असं आवाहन करण्यात आलंय. सोमवार चोवीस नोव्हेंबर ते रविवार तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात सकाळी श्री अंजय्या महाराज यांचं श्री दत्त कवच पठण तर सायंकाळी सात ते नऊ या वेळेत श्री कुरापाटी महाराजांचं प्रवचन होणार आहे. एक व दोन डिसेंबर रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत भजन संध्या आयोजित केली आहे. मुख्य दिवस गुरुवार चार डिसेंबर रोजी दुपारी एक ते चार या वेळेत महाप्रसाद वाटप होईल. महाप्रसादासाठी रोख देणगी किंवा शिधा धान्य स्वीकारलं जाईल. अभिषेक वर्गणी एकशे एक रुपये निश्चित करण्यात आले. सर्व देणग्या श्री अभिषेक वर्मणी व सेवाधारी सौ सावित्रीताई पल्लाटी मॅडम यांच्याकडे सुपूर्द कराव्यात. मंदिर समितीनं सर्व दत्त भक्तांना श्रद्धेनं सहभाग घेण्याचा आणि दानधर्म करून पुण्यसंचय वाढवण्याचं आवाहन केलंय. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री जागृत दत्त मंदिरात दत्त महाराजांची पूजा विधिवत करत गुरुचरित्र पारायण समाप्त करण्यात आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या महाप्रसाद अनेक भाविकांनी सहभाग नोंदवलाय.
बोला.
आज आपल्या अ, भद्रावती पेठेतले संतान दत्त जागृत मंदिरांचे दत्त जयंतीनिमित्त सतरा तारखेपासून गुरुचरित्रात तीस जण बसलेले आहेत आणि त्यांना आम्ही आज अ, म, जेवणाचे महाप्रसादाचे नियो नियोजन केलेले आहे. आणि माझे सगळे भक्तांनी माझ्या मंदिरासाठी एक सात दिवस सहा वाजता येऊन त्यांचे अ, त्यांच्या मंदिराला भरपूर शोभा दिलेल्या आहेत. आणि आता सत्तावीस तारखेपासून अंजनेया दुस्सा महाराजांचे दत्त क- कवच दत्त कवच चरित्र त्यांनी सकाळी पारायण सात ते नऊपर्यंत करणार आहे. त्यांना जे काय आपलं सहाय्य करायचं ते पण करू शकते मी त्यांना. आणि अं, दत्त जयंती चार तारखेला आहे, त्या दिवशी भव्य एक अ, असं की माझं दत्ताचे एकदम जबरदस्त कार्यक्रम होणार आहे. आणि त्या दिवशी दत्ताचे जन्म जन्म आहे ना, त्या दिवशी त्यांची बारसाला माझ्या भक्ताने सर्वांनी शोभा द्यावे. आणि सकाळचे जे कार्यक्रम असते ना, आठ ते संध्याकाळी पाचपर्यंत कार्यक्रम चालू आहे आणि तोपर्यंत सगळे माझ्या भक्तांनी लाभ घ्यावे. माझी माझ्या माझ्या मंदिर माझा म्हणजे माझं नाही आहे, सगळ्यांसाठी हे मंदिर आहे. सगळ्यांनी येऊन माझ्या दत्तांचे आशीर्वाद घ्यावे, मी तेवढंच अच्छा आहे, इच्छा आहे माझी. आणि संतान दत्त जागृत का म्हणतो, ज्यांना ज्यांना संतान होत नाही त्यांनी आमच्या मंदिराला यावे आणि फळ आम्ही ओटीत घालतो.
आता या वर्षी सहा जणांना सक्सेस झालेला आहे. ज्यांना मी सहा जणांना घातलेले नारळ त्यांना सक्सेस झालेले आहे. त्यामुळे मी संतान जागृत दत्त मंदिर माझं एवढं तारीफ करत असते. मी तारीफ करायचं आव माझं नाही आहे, माझं दत्ता दत्ताचं नावच ठेवलं मी संतान जागृत दत्त मंदिर असल्यामुळे ना ते ज्यांना लेकरं नाही त्यांनी अवकाश आमच्या मंदिरला यावे. जेव्हा आपण बारसा करतो, त्यांचे कार्यक्रम बा बारसाचा कार्यक्रम करतो, नामकरण केलं तेव्हा आम्ही नारळ घालतो, ते सक्सेस त्यांना लेकरं व्हायचंच पाहिजे असं माझं दत्ताचं आशीर्वाद आहे. आणि सगळ्यांनी येऊन लाभ घ्यावे. आणि सकाळी चार तारखेला दत्ताची जयंतीला आठ ते चार पर्यंत महा नऊ दहा पर्यंत पूजा पूजा होतो आणि बा एक पासून चार पर्यंत सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ द्या लाभ देते. मग लाभ घेऊन सगळ्यांनी पोट भरून जेवून परत दत्ताच्या बारसासाठी यावे, मी एवढंच विनंती करते.
प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर वटशेंदुराची कंठी जळते माळा मुक्ता बळाची. जय देव पूर्ती जय देव जय देव. रत्न खचिता परा तुझ गौरी कुमाराची ओटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभा तो बरा. पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना दुर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया मंगल तुम ओ त्रिलोकात्मा तुम्ही ओ माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो सद्गुरु देवा स्वामी तुम्ही हो सद्गुरु देवा. अवदत्तात्रेय आरती नरगुद तुम हो त्रिलोकात्मा स्वामी तुम हो त्रिलोकात्मा. तुम्ही हो ब्रह्मा तुम्ही हो विष्णू तुम्ही हो ब्रह्मा तुम्ही हो विष्णू तुम्ही हो शंकर रूपा स्वामी तुम्ही हो शंकर रूपा. अवदत्तात्रेय आरती नरगुद तुम हो त्रिलोकात्मा स्वामी तुम हो.
त्रिलोकात्मा.
निराकारी तयाचे त्रिभुवनात फेरी, दत्ताचे त्रिभुवनात फेरी. विष्णू आणि महेश्वर त्रिभुवन त्याची कीर्ती. अवतरला श्री दत्त दिगंबर चैतन्याची मूर्ती, तयाचे त्रिभुवनात फेरी. प्रयाग तीर्थे स्नान तयाचे भिक्षा गाणगा क्षेत्री, नित्य निरंजन निर्गुण रूप पूर्णचंद्र महाकांती, तयाचे त्रिभुवनात फेरी. शंख चक्र गदा त्रिशूळ उभारित भस्म उदोळी कपाळी, श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी वंदिन चरणी कमळी, तयाचे त्रिभुवनात फेरी. अवधूत निराकारी तयाचे त्रिभुवनात फेरी, दत्ताचे त्रिभुवनात फेरी.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं त्वं जानकी नायकं रामचंद्राय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.
गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु दत्तात्रय महाराज.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
अवधूत चिंतन दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वाघचौरे ऍक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericson insurance T P A private limited company, heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti X general insurance, Liberty general insurance, unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, बोंदन पुसणे, तीळ, कार्बन, लेझर, फेशियल लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर ह्यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.